बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण जागतिक महिला दिनाविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत, जे तुम्हाला नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. जन्मा येण्या कारण तू, नात्यांमधली गुंफण तू. जन्मा येण्या कारण तू, नात्यांमधली गुंफण तू, दुःखाला लिंपन तू, मायेचं शिंपन तू. दुःखाला लिंपन तू, मायेचं शिंपन तू, झिजता नाही दरवळणार देव्हाऱ्यातलं चंदन तू. झिजता नाही दरवळणार देव्हाऱ्यातलं चंदन तू, देव्हाऱ्यातलं चंदन तू. अध्यक्ष महोदय, व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, उपस्थित ग्रामस्थ, पालक आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेमागील प्रेरणा मासाहेब जिजाऊ, स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, तब्बल 28 वर्षे घोंगडीवर बसून आदर्श राज्यकारभार करणाऱ्या अहिल्याबाई होळकर, स्त्री शिक्षणासाठी आयुष्य वेचणाऱ्या सावित्रीमाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षमय जीवनात खंबीरपणे पाठीशी असणाऱ्या रमाबाई आंबेडकर यांच्या कार्यास विनम्र अभिवादन करून व तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्र हो, 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील महिला कामगारांनी स्वतःच्या न्याय्य हक्कांसाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ हा दिवस संपूर्ण जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. स्त्री पुरुषांमध्ये समानता निर्माण करणे व महिलांना त्यांच्या हक्काविषयी जागृत करणे हा महिला दिन साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश आहे. आजच्या काळात स्त्रियांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. फक्त देशाच्याच नव्हे तर जगाच्या प्रगतीत व विकासातही ती हातभार लावत आहे. पण तरीही तिला अनेक संकटांना व अडचणींना सामोरे जावे लागत आहे. हुंडाबळी, लैंगिक अत्याचार, कौटुंबिक हिंसाचार, शिक्षण व आरोग्याच्या समस्या, स्त्री पुरुष असमानता या व अशा अनेक समस्या तिच्या पुढे उभ्या आहेत. या सर्वांना तोंड देत व त्यांच्यावर मात करत आजच्या स्त्रीची वाटचाल सुरू आहे. प्रत्येक पुरुषाने स्त्रियांच्या या यशस्वी वाटचालीत स्वतःचे योगदान द्यायला हवे व त्याची सुरुवात स्वतःच्या घरातूनच व्हायला हवी.
शेवटी मला फक्त इतकेच म्हणावेसे वाटते. शेवटी मला फक्त इतकेच म्हणावेसे वाटते, स्त्री म्हणजे विश्वास अन प्रगतीची खात्री. स्त्री म्हणजे विश्वास अन प्रगतीची खात्री, तळपत्या उन्हात डोईवर मायेची छत्री. स्त्री म्हणजे मंद प्रकाश न नुसत्या ज्वाला. स्त्री म्हणजे मंद प्रकाश न नुसत्या ज्वाला, प्रेम आपुलकी अन मायेचा जिव्हाळा. प्रेम आपुलकी अन मायेचा जिव्हाळा. पुनश्च एकदा माझ्या सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.